जय शिवराय मित्रांनो, आपणा सर्वांना कल्पना आहे, पाटलांनी आपल्याला अवतान धाडले मुंबईचं. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी संघर्ष करतोय. एक प्रामाणिक योद्धा ज्यानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मराठा समाजाला ओबीसीचं कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण मिळावं यासाठी अनेक आमरण उपोषण करणारे manoj jarange patil यांनी आता आपल्या सर्व मराठा समाजाला एक आव्हान केलेलं आहे. आता ही लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. या अंतिम लढाईमध्ये सहभागी होण्यासाठी वीस जानेवारीला अंतरवाली सराटी येथून आपल्याला मुंबईकडे कूच करायचे आहे. या महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजाला हात जोडून पाया पडून विनंती आहे, या अंतिम लढाईमध्ये प्रत्येक घरचा एक तरी मराठा या लढाईमध्ये सहभागी झाला पाहिजे. पाटलांनी सांगितल्याप्रमाणे तीन कोटी मराठा मुंबई येथे आपल्याला सव्वीस जानेवारीला दिसले पाहिजे. यासाठी सर्व कुरुंदा प- आणि कुरुंदा गावातील आणि परिसरातील सर्व मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, हात जोडून पाया पडून विनंती आहे, आपल्या लेकराच्या भविष्यासाठी, आपल्या लेकराच्या चांगल्या शिक्षणासाठी आणि नोकऱ्यांमध्ये त्याला चांगली संधी मिळण्यासाठी या आरक्षणाच्या लढाईमध्ये आपण प्रत्येकाने सहभागी व्हावं. आता हा शेवटचा घाव आहे आणि हा शेवटचा घाव घालण्यासाठी शांततेच्या मार्गाने जशी आचारसंहिता manoj jarange पाटलांनी आपल्याला ठरवून दिलेली आहे त्याप्रमाणे ही पदयात्रा अंतरवाली सराटी येथून वीस तारखेला सकाळी नऊ वाजता निघणार आहे आणि आपल्याला मुंबईकडे कूच करण्यासाठी एक आढावा बैठक घ्यायची आहे. त्या बैठकीमध्ये नियोजन बैठक ज्याला आपण म्हणू, गरजूवंत मराठ्यांची नियोजन बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. उद्या सतरा जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी ठीक सात वाजता कुरुंदा येथील दुर्गा माता मंदिराच्या प्रांगणासमोर आपण सर्व मराठा बांधवांनी, माता भगिनींनी, विद्यार्थ्यांनी, समाजातील विविध घटकांनी, व्यापारी असतील, राजकीय मंडळी असेल, सामाजिक क्षेत्रातील मंडळी असेल, वकील, डॉक्टर, इंजिनियर, ज्या ज्या क्षेत्रातील नामवंत मंडळी असेल, सर्वांनी या बैठकीला उपस्थित राहावं, जेणेकरून गावाच्या वतीनं एक निधी आपल्याला उपलब्ध करून खाण्यापिण्याचं सर्व साहित्य जाणाऱ्याच्या मदत करण्यासाठी आपल्याला उभं करायचं आहे. आणि या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आणि नियोजन लावण्यासाठी सर्व सकल मराठा समाज कुरुंदा आणि परिसरातील सर्व नागरिकांनी, सर्व मराठा समाज बांधवांनी या बैठकीला उद्याच्या यायचं आहे आणि दोन दिवस आपल्या कामातला थोडासा वेळ काढून जागृतीसाठी आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. आणि वीस तारखेला आपल्याला सकाळी नऊला अंतरालीला पोहोचण्यासाठी आपण तयारी करणार आहोत. आणि निश्चितच घराघरातून प्रत्येक घरातून एक तरी मराठा मुंबईकडे गेला पाहिजे आणि निश्चितच तीन कोटी मराठी ज्यावेळेस मुंबईत जातील तर निश्चितच आपल्याला न्याय मिळणार आहे. आदरणीय manoj jarange पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वांना पुनश्च एकदा हात जोडून पाया पडून विनंती आहे, प्रत्येकाने या लढ्यामध्ये सहभागी व्हावं. उद्याच्या सतरा तारखेच्या संध्याकाळच्या मीटिंगला दुर्गा माता मंदिर येथील येथे आपण सर्वांनी उपस्थित व्हावं हीच या ठिकाणी विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.